राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम शहर क्षयरोग केंद्र सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने सोलापूर शहरामध्ये 7 जानेवारी 2002 पासून चालू आहे. सदर कार्यक्रमांतर्गत शहरात एकूण चार उपचार पद्धती असून क्षयरुग्णांचे मोफत निदान करण्यासाठी शहरात विविध ठिकाणी एकूण 10 थुंकी तपासणी केंद्र आहेत. या कार्यक्रमांतर्गत मनपा दवाखाने, नागरी आरोग्य केंद्र, एनजीओ, शासकीय हॉस्पिटल्स आणि खाजगी वैद्यकीय व्यावसायिक अशा केंद्रांमार्फत शहरातील विविध भागात राहणाऱ्या क्षयरुग्णांना मोफत औषधोपचार दिला जात आहे. यासंबंधी क्षयरोग केंद्र सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. यावेळी सविस्तर माहिती देण्यात आली.
तर आपल्या अंतर्गत सोलापुरात क्षयरोग हा आजार अत्यंत एक काळ भयानक होता की लोक त्याला घाबरून जायचे. मला डिटेक्ट झाला तरच त्यावेळेसच की मी पुढं जगणार का काय, असं एक काळ होता. पण आत्ताच्या काळात एवढे चांगले औषधं आलेले आहेत आणि वेळोवेळाने वर्षानुवर्षे चांगल्या पंचवार्षिक योजनाप्रमाणे सगळे नियम टीबीचे ट्रीटमेंटमध्ये बदल करत चालले, चांगले औषधं आले. त्यामुळं ट्रीटमेंट औषधी ट्रूनॅट, सीबीनॅट हे मॉलिक्युलर डायग्नोसिस जे आहेत त्याच्यामुळं लवकर डिटेक्ट होतो. आज तुम्ही मशीन म्हणजे आपली थुंकी तपासणी दिली, त्या थुंकीतनं आपल्याला लगेच टीबी आहे की नाही डिटेक्ट होतो. इथपर्यंत आपल्याकडं हे साधनं उपलब्ध आहेत. त्याच्यावरून आपण टीबी डिटेक्ट करतो आणि त्याला लगेच ट्रीटमेंटवर घेतो. तर ट्रीटमेंटवर लगेच घेतल्यामुळं हा बरा होण्याचं प्रमाण आपल्या सोलापूर महानगरपालिकेच्या 90%पेक्षा जास्त आहे आणि यावेळेस डिटेक्शन पण चांगलं झालं आहे आणि आता आपण पुढं टीबी संपवण्याच्या वाटचालीला आपण चाललो आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.